नमस्कार मित्रांनो, आजवर आपण अनेक गुन्हेगारी पीडितांच्या बातमी पेपरला वाचल्या असतील. तुमच्यासोबत काहीतरी असं वाईट घडले का, किंवा तुम्ही एका गुन्ह्याचे शिकार झाला आहात आणि त्यातून तुम्हाला बाहेर येण्यासाठी तुम्हाला फक्त भावनिकच नाही तर आर्थिक मदतीचीही गरज आहे. न्याय मिळवण्यासाठी आणि आयुष्यात पुन्हा उभं राहण्यासाठी सरकार तुमच्या सोबत आहे का? तर या प्रश्नाचे उत्तर आहे होय. अनेकदा आपल्याला माहीत नसतं की गुन्हेगारी पीडितांना सरकारकडून मिळणारी आर्थिक मदत कशी असते आणि ती मिळवण्यासाठी काय करावे लागते. ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया. बलात्कार, बालकांवरील लैंगिक अत्याचार, ॲसिड हल्ला यामध्ये बळी पडलेल्या महिला आणि बालकांना अर्थसहाय्य व पुनर्वसन करण्यासाठी राज्य शासनाने मनोधैर्य योजना सुरू केली असून पीडितांना किमान 10 लाख पर्यंत आर्थिक मदत दिली जाते. यामध्ये केंद्र शासनाने 50% व राज्य शासन 50% अशी तरतूद करते. त्याप्रमाणे अर्थसहाय्याचा तपशील तुम्हाला समोर दाखवलेला आहे. यामध्ये बलात्कार पीडितांना 10 लाख रुपये असे नमूद करण्यात आलेले आहे. त्याप्रमाणे पोस्को, ॲसिड हल्ला अशा पीडितांना ही आर्थिक मदत दिली जाते. यात मंजूर रकमेपैकी 75% रक्कम 10 वर्षासाठी पीडितांच्या नावे बँकेत मुदत ठेव म्हणून ठेवण्यात येते, तर 25% रकमेचा धनादेश पीडितास तात्काळ अदा करण्यात येतो. ही माहिती आता तुम्हाला समजली असेल. मग या योजनेसाठीची पात्रता काय ती नेमकी पाहूया. 1. अर्जदार हा महाराष्ट्र राज्यातील मूळ रहिवासी असला पाहिजे. 2. अर्जदार हा गुन्ह्यामध्ये गंभीर जखमी झालेला व्यक्ती असावा, त्यावर त्याचे कुटुंब अवलंबून असावे. 3. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाख पेक्षा जास्त नसावे. 4. अर्जदाराने गुन्हा घडल्यापासून 5 वर्षाच्या आत अर्ज सादर करावा. ही पात्रता तुमच्याकडे असेल तर या योजनेसाठी पुढील कागदपत्रे तुम्ही तयार ठेवावी. आवश्यक कागदपत्रे: 1. आधार कार्ड, 2. मोबाईल किंवा ईमेल ID, 3. Photo, 4. Ration कार्डची प्रत, यामध्ये पहिले पान व शेवटचे पान याची झेरॉक्स असावी. 5. उत्पन्नाचा दाखला हा तहसीलदारांचा असला पाहिजे आणि 6. FIR ची प्रत असली पाहिजे. 7. Bank passbook. ही जर कागदपत्रे तुमच्याकडे असतील तर तुम्ही अर्ज करू शकता. आता ही अर्ज प्रक्रिया कशी असणार ते पाहूया. अर्ज प्रक्रिया या योजनेसंबंधित तुमच्या जिल्हा स्तरावर एक मंडळाची रचना केली आहे.
याविषयीची माहिती तुमच्या कलेक्टर ऑफिस किंवा जिल्हा परिषद येथे जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामध्ये या योजनेसंबंधी माहिती घेऊ शकता आणि तेथे अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर योग्य ती आवश्यक कागदपत्रे जोडून अर्ज सादर केल्यानंतर त्या अर्जाची छाननी होईल, तपासणी होईल आणि त्यानंतर सदर रक्कम तुमच्या थेट बँक खात्यामध्ये जमा होईल. आशा करतो की ही माहिती सविस्तर तुम्हाला समजली असेल. यामध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारची शंका किंवा प्रश्न असेल तर नक्की विचारू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. मी आपल्या प्रतिसादाची नक्की वाट पाहीन. शेवटी या व्हिडिओमधील माहितीचा फायदा तुम्हाला नक्की होईल. पुन्हा एका अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.